पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 एसी रूम्स, 3500 स्क्वेअर फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
वटपौर्णिमेच्या पूर्वसंध्येला विवाहित महिलेने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना बीडमध्ये घडली आहे. सासरच्या मंडळींच्या जाचाला कंटाळून या महिलेने टोकाचे पाऊल उचलले. विहिरीमध्ये या महिलेचा मृतदेह आढळून आला असून या प्रकरणी महिलेच्या नातेवाईकांनी सासरच्या विरोधात कारवाई करण्याची मागणी केली आहे. या घटनेमुळे बीडमध्ये खळबळ उडाली असून मिळालेल्या माहितीनुसार बीडच्या गेवराई तालुक्यातील एरंडगावमध्ये ही धक्कादायक घटना घडली. वर्षा ओमप्रकाश लाखे असे आत्महत्या केलेल्या महिलेचे नाव आहे. या महिलेचा मृतदेह सोमवारी सायंकाळी विहिरीत सापडला. नवरा, सासू आणि सासरे आणि इतर नातेवाईकांकडून या महिलेला वारंवार छळ होत होता. सासरच्यांकडून होत असलेल्या छळाला कंटाळून वर्षा यांनी टोकाचे पाऊल उचलले. त्यांनी विहिरीत उडी मारून आयुष्य संपवलं. या महिलेचा तिच्या सासरच्यांकडून घात झाला असल्याचा गंभीर आरोप नातेवाईकांनी केला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक यांची भेट घेण्यासाठी नातेवाईक जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात दाखल झाले आहेत. संबंधित लोकांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी या महिलेच्या नातेवाईकांनी केली आहे. वर्षाच्या आईने तिच्या सासरच्यांवर गंभीर आरोप केलाय. त्यांनी सांगितलं आहे की त्यांनी त्यांच्या पोरीला मारून टाकलं. सासरवास होत होता. सतत मारहाण केली जात होती. आईबापाला काही सांगितलं की तिला नवरा मारायचा. लग्नाला 10 वर्ष झाली होती. 6 वर्षाची मुलगी आणि 4 वर्षाचा मुलगा आहे. माझ्या मुलीला न्याय मिळावा हीच आमची मागणी आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.